नमस्कार, मी अजिंक्य. तुम्ही पाहत आहात आवाज महाराष्ट्राचा. आज आहे 1 डिसेंबर, जागतिक एड्स दिवस. याच अनुषंगाने पुणे महानगरपालिकेने पुणे शहरामध्ये विविध ठिकाणी जागर HIVचा हा उपक्रम राबवला आहे. याच संदर्भात मी स्वतः घेतलेला हा एक छोटासा आढावा.
सरकारी दवाखान्यामध्ये ICTC नावाचं केंद्र. तपासणी करून घेतल्यावर तिथं केंद्र कुठलं आहे? ICTC जाऊन करा त्याचं हो निदान. गुप्त ठेवती रिपोर्ट, नका जाऊ घाबरून. हा, मोफत तपासणी सल्ला घे तिथं जाऊन हो. निरोगी माणसाला द्यायचं, ती काळजी आपण घ्यायची. ते रक्तपेढीमध्ये चाचणी केलेलं रक्त आपल्या माणसाला द्यायचं, नाहीतर त्यापासून सुद्धा हा धोका होऊ शकतो. रक्त दे.